नमस्कार मित्रांनो, एखाद्याचा दुःख समजून घ्यायला त्या व्यक्तीच्यामध्ये एक माणुसकी असणं गरजेचं असतं. व्यक्ती दुःखात कामी आल्या पाहिजेत, नाहीतर खुशीमध्ये नाचायला तिजडे पण येतात. सुंदरता फक्त डोळ्यांपर्यंतच असते, पण व्यक्तीचे गुण त्याची आत्मा जिंकते. बघायला नाही तर कमवायला शिका, मग ते दौलत असू द्या नाहीतर इज्जत. एखाद्या व्यक्तीसाठी जेव्हा तुम्ही कधी खास असाल तेव्हा तो तुमच्यासाठी वेळ नक्कीच काढतो. एखाद्याविषयी चुकीचं मत तुम्ही मांडू नका, कारण तुम्हाला माहीत नाही त्यांनी त्याच्या आयुष्यात किती अडचणी सहन केलेल्या असतात. जेव्हा व्यक्तीला घाणेरड्या कपड्याने लाज वाटते तर मित्रांनो त्याच व्यक्तीला घाणेरड्या विचारांनी आणि घाणेरड्या वर्तणुकीने का लाज वाटत नाही? एक दिवस तुमची तक्रार या जमान्याविरुद्ध नसेल तर स्वतः स्वतःविषयी असेल, कारण तुम्ही तुमच्याजवळ जेव्हा आयुष्य होतं तेव्हा तुम्ही दुनियामध्ये अडकून पडला होता. व्यक्तीने कितीही प्रयत्न केले तरी अंधारात त्याची सावली आणि म्हातारपणी त्याचं तारुण्य आणि शेवटी शेवटी समयी त्याला माया त्याच्यासोबत नसते. स्वतःला तुम्ही एवढं काबिल बनवा की ज्याने तुम्हाला गमावलं आहे त्याला अफसोस वाटेल आणि ज्यानं तुम्हाला मिळवलं आहे त्याला तुमच्यावरती गर्व वाटेल. एखाद्यावर तुम्ही जास्त नाराज होण्यापेक्षा त्याचं तुमच्या जीवनातील त्याची किंमत तुम्ही स्वतः कमी करा. इज्जत माणसाची नाही तर गरजेची होते. जेव्हा गरज संपते तेव्हा ती व्यक्ती पण संपते. स्वतःची लढाई स्वतःलाच लढायची आहे, कारण बिना मतलबचे लोक फक्त तुम्हाला ज्ञान देतील पण तुमच्या साथ देणार नाहीत. शांत चेहऱ्यावरती लाखोंच्या नजरा असतात आणि हसणाऱ्या चेहऱ्याच्या मागे खूप खोल जखमा असतात. जर एखादी स्त्री पुरुषाच्या दिमागात सतत येत असेल किंवा चोवीस तास एका स्त्रीचे विचार तुमच्या डोक्यात सतत येत असतील तर समजून जा, ही तीन कामे ती जाणून बुजून करत आहे. पहिलं म्हणजे तिला माहीत आहे की तिच्या गैरहजेरीत तिला कसं खास बनायचं आहे, कारण तिचा वारंवार तिची आठवण विनाकारण लोकांना यावी. नंबर दोन, भावनात्मक रूपात ती त्या पुरुषासोबत तिचा आत्मा जोडला गेलेला असतो, ज्यामुळे ती तीच पुरुष किंवा ती स्वतः सारखं सारखं त्याच्याविषयीच विचार करत असते. तिसरं आणि शेवटचं म्हणजे ती तिचे हावभाव आणि तिची तिचं बोलणं, तिच्या आठवणी आठवणींनी असा ते त्याचा त्याच्यावरती असर करते की त्याला तिला विसरणं अशक्य होतं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.